मित्रांनो बघा, इथेशी बघू शकता तर आपल्या पोसरी मैदानावरती गुलाल प्राप्त केलेले आहेत. तर गाडा मालकांशी संवाद साधूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर दादा आज पोसरीच्या मैदानावरती एक गाडी झाली, त्याच्यामध्ये गुलालाचा मानकरी हकदार झालेला आहे. तर दादा थोडीशी ओळख सांगा ना, तुम्ही कुठून आले?
आम्ही आंबोटवरून आलो. महाराष्ट्र केसरी बलमा आणि यो कोल्ही कोपरचा लखन, मुकेश नाईक यांचा लखन.
तर दादा आजचा मुकेश नाईकच्या म्हणजे नंदीसोबत पायरा कसा घडून आला?
घडून म्हणजे आमच्या मागच्या मैदानामध्ये हीच गाडी पळालेली, एकदम गाडी भारी गाडी पळालेली आणि त्यामुळं शेट पण बोलले की हीच गाडी पळवायची आणि ही गाडी दोन चकडे मागे असून गाडी दीड चकडे गाडी मारली आम्ही.
दादा तुम्ही बोलल्याप्रमाणे बघा ना, दोन छकड्या मागं होती तुमची गाडी आणि कुठे ना कुठं ओव्हरटेक करून तुम्ही गुलाल पण घेतलेला आहे. तर काय सांगाल दादा, विश्वास होता का तुमच्या नंदीवरती
आमच्या बैलांवरती खूप विश्वास आहे, पण कधी
की ओव्हरटेक केला आणि गुलालचा हकदार झाला? तर महाराष्ट्र केसरी दादा कुठे झाला होता?
महाराष्ट्र केसरी आपला पेडगावच्या पाठीवरती झाला होता.
पेटगावच्या का?
हां,
तर तेव्हा कसा आनंद होता?
नियोजन आमच्या वरच्या सांभाळला होता बैल, तिथल्या माणसाने केलेला होता.
ओके. तर आपण आता इकडे आहो मुंबईमध्ये, कारण की आज दादांचं नियोजन खूप टापटोप नियोजन आहे आणि खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे. काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान पण चांगलं आहे, पल्ला शॉर्ट आहे, पण आम्हाला वाटत नव्हतं की आमची गाडी होईल म्हणून, कारण ती गाडी सुट्टीपासून ओव्हरटेक करून गेली दोन चकडे. पण आम्हाला बैलांवरती विश्वास होता की आपण गाडी मारू. दोन चकडे गाडी पुढे असून पण ती आम्ही दीड चकडे गाडी मारली आम्ही.
तर दादा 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 तुम्ही बोलले बघा आपले दीड छकडा मागं होते, तर सुट्टीला थोडंसं काय हे झालं होतं का?
आणि आमचा ड्रायव्हरवरती खूप विश्वास आहे पहिल्यापासूनच, त्या ड्रायव्हरला बसवतो आम्ही. हा, सुट्टीला मीच सोडतो बैल. माझ्याकडून तो बैल जरा मागे मागे जातो ना सुट्टीला, तर मागे थोडा गेलता, तसा मी त्याच्यावर पळालो, तसा बैल निघत निघत गेला.
तर खूप छान म्हणजे गुलाल झाला. आणि आज कोण कोण आहे तुमच्यासोबत?
आमच्या पूर्ण ग्रुप आहे, सर्व आहेत, सगळी पब्लिक आहे. आम्ही सगळी एकत्र येऊन नियोजन करतो, सगळ्यांना विचारून करतो.
तर आज आता ही कंटिन्यू गाडी तुमची पळत आहे, तर याच्या पुढे पण पळेल काही?
हां हां, याच्या पुढे पण हीच गाडी पळा, गाडी पडणार नाही आम्ही, कारण का अशी नरमांदी गाडी पळाली ना का चांगली गाडी पण मारू शकतो आपण. आणि आज 2 नंबरची गाडी मारली आम्ही.
नक्कीच. तर दादा बघा ना, तुम्ही 2 नंबरच्या शर्ती करता तर गाडी पण खेळली, एक मैत्रीपूर्वक खेळली. तर दादा मुंबईमध्ये खेळ हल्ली मैत्रीचं चालू आहे आणि याच्याने तुम्ही पण मैत्रीचा संबंध जपता.
हो, आणि अशीच मैत्री टिकली पाहिजे बैलगाडी क्षेत्रामध्ये, तरच आपण बैलगाडी क्षेत्र आपला टिकून राहू शकतो.
तर दादा सपोर्टिंगसाठी तुमचे ग्रुपमध्ये किती पोरं आहेत?
आमचे तिशा पोरत आहेत.
ओके,
तुमच्या चॅनलला आम्ही भरपूर सपोर्ट करू.
चालेल चालेल. खूप वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
Thank you, thank you. तुमच्या चॅनलला सगळ्या सर्वांना सपोर्ट भेटा, टेन्शन नका घेऊ.
चालेल.
तर मित्रांनो बघा, मुकेश नाईक दादांचा नंदी आहे लखन. तर दादा काय सांगाल, लखन पण आज गुलाल प्राप्त केलेला आहे, तशी काय आनंद आहे आज?
आनंदच असतो, शर्यत जिंकले म्हणजे आनंद आहेच.
तर दिवसभराची मेहनत आणि कुठे ना कुठं ती कामी येते, कारण की आज आपण शेतकरी ज्या गुलालसाठी तत्पर असतो आणि गुलाल पडल्यावर बैलाला पण आनंद असतो आणि मालकाला पण आनंद असतो. तर दादा काय बोलाल?
गुलाल भेटला आम्हाला आनंद आहे, सर्व ते साथीदारांना पण आनंद, पोरांना येतात ते सर्वांना आनंद होतो.
तर दादा तुमची गाडी आज बोनिवलीला पण गेलेली आहे. आज एकच ठिकाणी न जाता म्हणजे दुसऱ्या मैदानाला पण आले तुम्ही इकडे पिसारीच्या मैदानाला पाठीवर.
बोनिवलीला चिक्क्या गेल्या पलाला, इथे लखनला घेऊन आलो.
तर दादा आज आपल्या नंदीने लखननी गुलाल घेतला, तर आपल्या मुकेश दादाला बातमी समजली असेल का?
ना अजून ते पण गेले तर पलाला, आता ते पण बैल.
अच्छा, म्हणजे योगायोग बघा ना, दोन्ही पण गाड्या म्हणजे एकत्रच पळायला गेल्या.
हां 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 हां
तर दादा अजून काय सांगाल लखनविषयी?
लखन काय आपलं काय बैलावर प्रेम आहे, बैल आपल्या मनासारखा बोलतो बस.
तर घरची गाडी पळाली का दादा?
नाही नाही, घरची गाडी लवकरच पळेल.
तर दादा हा समीकरण मला तर वाटतं चांगला असेल, कारण की चांगले शुभ संकेत असतील, कारण की मुंबईमध्ये ही गाडी पळायची म्हणजे आमची पण इच्छा आहे आणि बघायची पण इच्छा आहे.
मैदान हा आमचाच आहे, सेटचं मैदान म्हणजे आमचंच मैदान आहे आणि गाडी पण आपलेच आहेत, हारले ते पण आपले, जिंकले ते पण आपण.
अच्छा अच्छा अच्छा. आता याच्यामध्ये बघा ना, तुम्ही बोलले घरचंच मैदान आहे आणि जी गाडी झाली ती म्हणजे मैत्री संबंध झाली. आणि दादा कशी काय गाडी जमून आली?
आमचे मित्र गेले ते विचारायला त्यांना, तर तिथं बोलले ताई.
अच्छा, तर ते बोलले की मैत्रीच्या याच्यामध्ये शर्यत केलं, याच्याला हार जीत होऊ दे, काय फरक नाही.
आणि हां, ते शर्यत जिंकणं हारणं ते चालूच असतो.
तर दादा आजचा आनंद आणि जी ट्रॉफी भेटले ते विजय गाडा मालकासाठी एक खूप म्हणजे जे हिंदकेसरीच्या मैदानामध्ये ढाल भेटते बघा, त्याप्रमाणे एक आपण त्याला मान देऊ शकतो, कारण की.
हां, ट्रॉफी पण चांगली चांगली आहे आणि गुलाल हा महत्त्वाचा असतो.
तर दादा ही संकल्पना नक्की कशी काय म्हणजे घेतली बैलाला आहे दादा? तर दादा बघा ना, आज तुम्ही बोलले ट्रॉफींची, तसेच TV, तसेच कूलर आणि डबल ते गदे वगैरे ठेवलेले आहेत, ती भूमी म्हणजे
बड्डे तर मुले बड्डे आहे त्यांचं मैदान ठेवलं आहे त्याही आणि त्याही बक्षीस ठेवलेलं आहे.
तर गाडा मालकांच्या शुभमुखातून की मैदानाची प्रशंसना होताना म्हणजे ऐकायला भेटते. तर दादा बोलले की प्रथमच कर्जत भागामध्ये असं मैदान होतं आणि एक चांगला मैदान होतं म्हणजे सिस्टमॅटिक.
मैदान चांगलंच आहे आणि आपल्याच माणसांचं आहे आणि आम्हाला आनंद आहे मैदानात आमची गाडी जिंकल्याबद्दल.
चालेल दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.